नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. राज्यात सात हजार सातशे एकावन्न ग्रामपंचायतीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. नव्या युगाची नवी दिशा देणारे प्रबोधन दिशा न्यूज. ठाणे जिल्ह्यातील कशेळी गावात ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये स्वराज्य पॅनलची प्रचाराच्या शेवटच्या दिवशी गावातून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली.
झाला तर दिला पाहिजे, पण जर अन्याय झाला तर हाच तो आपल्या गळ्यातला भगवा पाहिजे. पुन्हा एकदा आमचे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बंधू, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे.
अरे कांदा कांदा
सफेद कांदा विरोधकांना डोसक्यात बांधा.
प्रचाराचा समारोप सभेने करण्यात आला. यावेळी बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नवनिर्वाचित ठाणे जिल्हा प्रमुख देवानंद थळे, ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर राजन सापते यांनी मतदारांना मार्गदर्शन केले.
स्वराज्य पॅनल दोन हजार सात ते दोन हजार बावीसपर्यंत म्हणजे पंधरा वर्ष सलग हॅट्रिक केलेली आहे आणि आमचं हे विसावं वर्ष आहे. तर तशा प्रकारे बघायला गेलं दोन हजार दोनपासून सत्ता कशेळीवरती आमचीच आहे. तर हे पंचवीस वर्ष होतात, सिल्वर जुबली असेल आमची. आणि ती मी बोलण्यापेक्षा मागची लोकं जनसमुदाय बोलेल, ते बोलण्यासारखं नसते. काही गोष्टी पत्रकारांनी बघायच्या असतात, कारण आणि बघितल्यानंतरच समजते का हे अठरा तारखेला काय होणार आहे. असं म्हणजे त्याच्यामध्ये दीडशे माणसं काल्हेरची होती, कशेळीची फक्त बावन्न माणसं होती, ती आम्ही नावानिशी लिहिलेत बावन्न माणसं. आणि आमच्या स्टेजवरती बोलताना आमचे अँकर मांजरेकर आहेत, ते नावं लिहून बोलतील. पण ही ओरिजिनल पब्लिक आहे, जी नायक पिक्चरमध्ये होती ना ती पब्लिक आहे, ही आणलेली नाही, उत्सवापुरते आलेले आहे, आम्ही सांगितलेलं नाही. आणि ज्या जी पब्लिक त्यांच्याकडे होती ती सगळे मिळून जी एस टी लावून पण अडीचशे लोकं होती. भरलेलं असं ना पिंप पाण्याचं, त्याला आवाज करायची गरज नाही आणि जे डबे असतात तेच वाजतात, तसे त्याप्रमाणे ते विरोधी पक्षनेते आहेत. त्यांच्यासाठी जाता जाता नाही तर आम्ही परत येऊ यासाठी सांगू का ते लोक आमच्याकडे आमची लोकं आहेत, त्याच्यापेक्षा दुपटीने लोकं आमची वाढली. आमच्या संघटनेकडे एक विचार आहे, आम्ही गावचा इलेक्शन हा गावाच्या हिशोबातच लढतो आम्ही आणि गावच्या इलेक्शनमध्ये कुठला पक्ष नसतो. बी जे पी आणि नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही देशावरती काम करायला दिलं आहे, तेही आमच्या मतानेच तिकडं वर गेल्यात, कारण शिवसेनेने मत दिलं म्हणून बी जे पी पुढे गेली राज्यातसुद्धा. आणि आजही महाराष्ट्रामध्ये भाजपा आणि शिवसेनेचं नेतृत्व आदरणीय आमचे सी एम साहेब शिंदे साहेबच करतात, त्याच्यामुळे दोन्ही पक्ष आम्हीच चालवतो, त्याच्यामध्ये काय दुमत आहे.
पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.